नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, पीक विमा असो, नुकसान भरपाई असो आणि बरेचसे सरकारी योजनेचे अनुदान असो, आपल्या कोणत्या बँक त्यामध्ये आता बऱ्याचशा जणांचे बँक खाते हे दोन ते तीन तस असतात, पैसे जमा होतात हे आपण पाहणार आहोत. राज्यात नुकसान खूप शेतकऱ्यांची झालेली आहे आणि यातच शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले आहे. पीक विमा नुकसान भरपाई असो किंवा महाडीबीटी अंतर्गत योजना आहेत त्यांचा अनुदान असून पण आता कोणत्या शे खात्यात जमा होतात प्रश्न तुम्हाला पडला असेल. तुम्हाला एक वेबसाईट सांगणार आहे आणि त्या वेबसाईटवर कशा प्रकारे चेक करायचे ते सुद्धा सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक सर्वात अगोदर एक वेबसाईट खाली नंतर सांगणार आहे. तर मित्रांनो, मायधार म्हणजे मायाधार म्हणजे आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे या आधारे तुमच्या बँक बँकेत ते पैसे जमा होतील. म्हणजे जे आधार कार्ड लिंक आहे त्याच बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर जाऊन बघावं लागेल, तेथे एक बँक आहे तिथे चेक करायचं. एस बी आय असेल ते S B I Maharashtra bank असेल तर महाराष्ट्र त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे जमा करण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.